आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पवार अन्न त्याग करून उपोषण करत आहेत. कारण सोलापूर जिल्ह्यातील कृषी खात्यातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून माती मिश्रित बोगस खत बनवणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी यासाठी कृषी प्रशासन यांना वारंवार निवेदन देऊनही कारवाई झालेली नाही, म्हणून राहुल पवार यांनी अन्नत्याग उपोषण करून शेतकऱ्यांवर होणारा अन्याय थांबवून बोगस कंपन्या आणि कृषी खात्यातील दोषींवर कडक कारवाई करावी अशी जिल्हाधिकाऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त केली.
राहुल मच्छिंद्र पवार, रयत क्रांती शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष. मी जिल्हा माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं बोगस व माती मिश्रित खतं विकणाऱ्या कंपन्यावरती कारवाई करण्याबाबत. तर त्याच्यासाठी मी कालपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे, अन्न पाणी त्याग करून. सोलापूर जिल्ह्यामध्ये काही कंपन्यांचे कारखाने आहेत आणि जिल्ह्याबाहेर काही कंपन्यांचे आहेत. तर अशा बोगस खतं विकणाऱ्या कंपन्यांवरती त्वरित कारवाई व्हावी. बोगस खतं तयार करायला त्या कंपन्यांच्या तपासण्या, त्यांना दिलेले परवाने, त्या तपासणी पाहणी करायला गेलेले अधिकारी, त्या कंपन्यांचं आणि अधिकाऱ्यांचं कुठंतरी साठलोट आहे. त्याच्यामुळं त्या कंपन्यांचं 2 नंबरचं सगळं खत शेतकऱ्याच्या माथी मारलं जातं आहे विक्रेत्यांच्या मार्फत. तर त्याच्यामध्ये NK fertilisers and chemical Mokhalmohol, Rahuri, जिल्हा अहिल्यानगर, रेंटा केमिकल्स MIDC Tembhurni Madha Solapur, Nirman fertiliser Mohol आणि Manish agro sciences Chincholi MIDC व चपळगाव आणि सचिन बायोटेक ही तर कंपनी इतकी फ्रॉड आहे की ह्या कंपनी ऑलरेडी सारखी शॅम्पल फेल जात होते. शॅम्पल फेल गेल्यानंतर ह्या कंपनीवरती कोर्टामध्ये केसेस दाखल आहे, तरीसुद्धा ह्या कंपनीचं प्रोडक्शन चालू आहे. हे प्रोडक्शन त्वरित थांबलं पाहिजे. आणि हे अधिकारी जे आहेत की त्या अधिकाऱ्यांना, गुणवत्ता नियंत्रक अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, त्या जिल्ह्यातील कृषी विभागाची सगळी टीम कुचकामी आहे. गावखेड्यापर्यंत काम करणारी, ते डायरेक्ट जिल्ह्यापर्यंत काम करणारी जिल्हा कृषी अधीक्षक, ही अशी सगळी टीम आहे.
तुमची काय मागणी आहे? आतापर्यंत शेतकऱ्यांना बोगस खत मिळालेलं आहे.
आतापर्यंत बोगस विकलेलं ना, आता ह्या बोगस विकणाऱ्या कंपन्या आहेत त्या आमच्याकडे पुरावा हाच आहे की ह्या कंपन्यांची खतं विक्रेत्यांच्या गोडाऊनला आहेत आणि शेतकऱ्यांना विकलेली आहेत.
तुमच्यावर काय पुरावा आहे का त्याला?
शेतकऱ्यांच्या बांधा, शेतकऱ्यांनी खतं नेली की गावखेड्यामध्ये गोट्यात शेडमध्ये ठेवलेली आहेत खतं. त्या खताचं शॅम्पल त्यांनी कृषी विभागाला बोलवून ते शॅम्पल
तात्काळ तो तुम्ही अधिकाऱ्याला का तिथं अधिकाऱ्याला तुम्ही चौकशीला का पाठवणार? त्याच्यावर कारवाई झाली तर तिथं तुम्ही अधिकाऱ्यांना सांगा कोणाचे.
शेतकऱ्यांनी का बरं तक्रार केली नाही?
शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे, शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. शेतकऱ्यांना जे बॅगमध्ये भरलेलं आहे, बॅगमध्ये वर जे बॅगवर छापलेलं आहे ते बॅगमध्ये आतमध्ये निघत नाही. आणि शेतकऱ्यांच्या मी जनजागृतीच्या उद्देशानं हा मुद्दा जाणीवपूर्वक सांगतो तुम्हाला. मी पुन्हा एकदा उल्लेख करतो की हा एक संदेश, जनजागृती संदेश म्हणून ह्या कंपन्याची खतं ज्यांनी ज्यांनी वापरलेली आहेत किंवा त्यांच्याकडे कोणाकडे शिल्लक आहेत त्याचं शॅम्पल काढायला अधिकाऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रारी करावं आणि त्यांच्यासमोर बॅग सिल्वन मटेरियल बॉटल असतील, पॅकिंग पोती बॅग असतील, त्यातनं सॅम्पल काढावं आणि ते कृषी विभागानं पाठवावं प्रयोगशाळेमध्ये. ते सॅम्पल कसे येतात हे शेतकऱ्यांनी स्वतः अनुभवावं.
नाही, कृषी विभागच्या अधिकाऱ्याला तुम्ही तक्रार अर्ज केलं होतं का?
कृषी विभागाला वारंवार आम्ही सांगतोय, जिल्ह्यातल्या कृषी विभागाला वारंवार लेखी तोंडी सूचना दिलेली आहे.
त्यांच्याकडून कुठली कारवाई झाली नाही का?
आतापर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही.
बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे की सध्या शेतकऱ्यांना बोगस खत चालू आहे.
हा, ह्या कंपन्यांचं बोगस खत जाते, हे त्वरित बंद झाले पाहिजेत, कारखाने बंद झाले पाहिजेत.
कुठल्या कुठल्या ठिकाणी बोगस खत आढळून आलेलं आहे हे सांगू शकता का?
हा,
कुठल्या कुठल्या ठिकाणी बोगस खत आढळून आले ते सांगू
हे मी सांगितलं ना, ह्या कारखान्यांचे कंपन्यांचे पत्ते कलेक्टर साहेबांनी मला कुठं कसं
आतापर्यंत कारखान्यात आहेत बोगस खत आहेत चालू आहे तुम्ही म्हणता ना, अनेक शेतकऱ्यांकडे बोगस खत आढळून आले, त्यांची नावं सांगू शकता का?
नाही, शेतकऱ्यांकडं असं शेतकऱ्यांनी विक्रेत्याकडं घेतलं, शेतकऱ्यांना ते टाकलं शेतकऱ्यांनी, पण शेतकऱ्यांना ते देताना लिंकिंग म्हणून दिलं जातं आहे. त्याच्यामुळं शेतकरी पण कृषी विभाग डोळे झाकपणा करतोय, शेतकऱ्याला ते लिंकिंग म्हणून दिलं जातंय. ते केंद्र शासनाच्या सबसिडीच्या खताबरोबर ते दिलं जातंय, ते काय असं डायरेक्टली दिलं जात नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या पण तक्रारी आहेत, रिझल्ट येत नाहीत. नुसतं हे जरी टाकून बघितलं तरी रिझल्ट येतच नाहीत.
म्हणजे बोगस खतामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे तुमचं.
बोगस खतामुळं शेतकऱ्याचं खूप नुकसान होतंय. जेवढे पैसे दिलेले त्या पैशाचं खत तर मिळतच नाही आणि परिणामी उत्पन्न कमी येतं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचे फार मोठ्या प्रमाणात लूट चालू आहे.
आता तुम्ही सध्या इथं आंदोलन बसलेलं आहे, अमर उपोषण यासाठी बसले आहे, पुढे काय करणार कशासाठी
पुढं मला माझी हीच अपेक्षा आहे, कलेक्टर साहेब मला न्याय देतील आणि त्यांनी न्याय द्यावा ही विनंती आहे. अन्यथा तीव्र स्वरूप
जे बोगस खतं एक तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे तुमची मागणी.
हां, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जिल्ह्यातले मुजोर कृषी अधिकारी आहेत, मुजोर कृषी विभागाच्या अधिकाऱ्यावरती त्वरित कारवाई झाली पाहिजे, ही माझं मुख्य मागणं आहे. नाहीतर मी राहुल मच्छिंद्र पवार, रयत क्रांती शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, माननीय सदाभाऊ खोत विधान परिषदेचे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठा लढा उभा करणार.
तुमचं नाव सांगा. तुमचं नाव प्रॉपर कुठलं तुम्ही? सांगली. सांगली प्रॉपर सांगलीच आहे का तुम्ही? सांगलीच आहे का?
नाही, प्रॉपर मी पंढरपूर.